आदिशक्ती मुक्ताबाई की जय. इतस्ततो तार्किको मार्जारः. व्यर्थ तर्क करणारा माणूस मांजरीच्या जन्माला जातो. कक्षागारदाहक खद्योत. दुसऱ्याचे घर जाळणारा काजव्याच्या जन्माला जातो. न्यासापहारी चानपथ्य. दुसऱ्याच्या ठेवीचे अपहरण करणाऱ्या माणसाला मूलबाल होत नाही. रत्नापहारी अत्यंत दरिद्र. रत्न चोरणारा व्यक्ती अत्यंत दरिद्र होतो. धान्य हरणान मूषक. धान्य चोरणारा उंदराच्या जन्माला जातो. मातृ देवल चांडाल. आईचा वध करणारा देवल चांडाल, देवाचं खाणारा चांडाल जातो. मातृवध अंधतो. आईचा वध करणारा आंधळा होऊन जन्माला येतो. वरदूषक कूर्म. व्याज घेणारा कासवाच्या जन्माला जातो. ऊर्णनाभो नास्तिक कृतघ्नश्च. देव न मानणारा व उपकाराची जाणीव न ठेवणारा कथनीच्या जन्माला जातो. परद्रव्य हरणात प्रेत. दुसऱ्याचे धन चोरणारा प्रेत योनीला जातो. भृतकाध्यापक शृगाल. पैसे घेऊन आध्यात्मिक विद्या शिकवणारा कोल्ह्याच्या जन्माला जातो. शरणागत त्यागी ब्रह्मराक्षस. आपल्याला कोणी शरण आला व आपण त्याचा त्याग केला तर आपण ब्रह्मराक्षस होतो. शनिवासरे अद्रकं भक्षयित्वा यात्रा कुर्यात्. शनिवारी अद्रक खाऊन प्रवास करावा. रविवासरे दुग्धं जलं वा पीत्वा यात्रा कुर्यात्. रविवारी दूध किंवा पाणी पिऊन प्रवास करावा. सोमवासरे आदर्श दृष्ट्वा यात्रा कुर्यात्. सोमवारी आरसा खाऊन प्रवास करावा. मंगले गुड खाद्य यात्रा कुर्यात्. मंगळवारी मंगळवारी गूळ खाऊन प्रवास करावा. कस्तुंबरी तिलं वा भक्षयित्वा यात्रा कुर्यात्. बुधवारी धने किंवा तीळ खाऊन प्रवास करावा. गुरौ दधी जिरं वा खादयित्वा यात्रा कुर्यात्. गुरुवारी दही किंवा जिरे खाऊन प्रवास करावा. शुक्रे एवं सरशांच खादयित्वा यात्रा कुर्यात्. शुक्रवारी जव किंवा मोहरी खाऊन प्रवास करावा. असकृज्जलपानांच तांबूलस्य भक्षणात उपवास प्रदूषयेत दिवा स्वप्नांच मैथुनात. एकापेक्षा जास्त वेळा पाणी पिण्याने व पानाचा विडा खाल्ल्याने सुद्धा उपवास मोडतो व दिवसा झोपल्याने सुद्धा उपवास मोडतो. अष्टौतान्यरत्नानि अपोमूल घृतं पय हविरब्राह्मण काम्यांच गुरुर्वचनम औषधम. आठ वस्तू उपवास मोडत नाही. पाणी, फळ, मूळ, दूध व तसेच तूप, गुरुचे वचन आणि ब्राह्मणाचे वचन व औषध. षष्टिवर्ष सहस्राणि नरकं प्रतिपद्यते. आत्महत्या करणारा साठ हजार वर्ष नरकात राहतो. ना शौचम नोदकम नाग्निर्नाशौच पापम च कारयेत. आत्महत्या करणाऱ्याला सुतक नाही, त्याला पाणी पाजू नये, त्याला अग्नी देऊ नये, त्याच्यासाठी रडू सुद्धा नाही. ष षष्टी वर्ष सहस्राने नरकम प्रतिपद्यते. आत्महत्या करणारा साठ हजार वर्ष नरकात राहतो. मातरम पितरम वापि भ्रातरम सहदंत गुरुम इमुद्दिश्य निमज्जन्ते द्वादशांश फलं भवेत्. जो आई, वडील, भाऊ, गुरु किंवा मित्रासाठी तीर्थस्नान करतो त्याला त्या स्नानाचा पुण्याचा बारावा भाग मिळतो. धृतिक्षमा दमोस्तेयं शौचमिंद्रिय निग्रह धी विद्या सत्यमक्रोधो दशकं धर्मलक्षणम. धृती, क्षमा, दम, अस्तेय, शौच, इंद्रिय निग्रह, धी, विद्या, सत्य, क्रोध हे धर्माचे दहा लक्षण आहेत. धृती अवसन्नानां देहेंद्रियाणाम अवष्टंभयतु धृती. कष्टलेल्या देहेंद्रियाला धरून ठेवण्याला कारण जी मानसिक शक्ती असते तिला धीर, धृती, करेज असे म्हणतात. उदाहरणार्थ हरिश्चंद्र, प्रल्हाद, पांडव.
निन्दन्तु नेति निपुणा यदि वा स्तूयन्तु लक्ष्मीर्समाविशतु गच्छत्वा यथेष्टं न्यायात् पथः प्रविचलन्ति पदं न धीराः. चांगल्या माणसांनी निंदा करो किंवा स्तुती करो, लक्ष्मी आज लक्ष्मी भरपूर येवो किंवा खळून जावो, मरण आजच येवो किंवा युगाने येवो, तरी जो चांगला मार्ग सोडत नाही त्याला धीर असे म्हणतात. आदी शक्ती मुक्ताबाई की जय.